मंग्या, ओ मंग्या, पाणी लय रे पेवाले. बाई अहो बोऱ्या जल्दी उभा कराच देस नी. बरं आपला बाप बाहेर काम करीस नी, थकी तुकीस नी, घरी येल शे, पाणी चहा नाही विचारू का काय? काहीच अक्कल नाही त्या एवढा मोठा डंगराले. व माय, मी काय सांगी राहिनो ते ते ऐकिल्या का उठणार सुटणार का त्या मंग्याना मागे लागी जातच तुम्ही. मंग्या शाळा माझ्या शे, तुमले कुठे चहा पाणी लई तो असं शे का? मला मालूमच नाही त्यांनी शाळा चालू होई गई असं. बरं होई गय, कोरोना म्हणी म्हणी दोन वरीच घर राय ना तो. तेच शे ना हो माय, घर राय राय बोलता आयशी होई गई तो. आता टेन्शन लिहू नको तू, शाळा चालू होई जाय शे दस मास्तर बरोबर टीम काढतीन त्याले. व माय व मंग्या, का रे शाळा माझा वाले तुला अर्धा तास होई राय ना, इथला मग घर कस काही लागा तू? मंग्या शाळा माईन घर ते नाही पै उन्हान तू देख बर का. आओ अण्णा, तुमले तुमना मंग्यावर भरोसा नाही शे का? मंग्यानी एकदा शाळा मा पाय ठेवा ना तो जीव दिदी, पण तो घर नाही येवा पैस नाही शाळा माईन. व म्हणा दादा, अशा येडानासारख्या गोष्टी नको करू रे. आम्ही फक्त तुला विचार राहिनो शाळा माईन इथला जल्दी कस काही लागा तू? का रे मंग्या, आज ना पंधरा ऑगस्ट शे ना सव्वीस जानेवारी शे, इथला जल्दी कस काही लागा तू शाळा माईन घर? अण्णा तुम्ही काही पेपर पुपर वाचतस का नाही? तुमले मालूम शे का अण्णा, युक्रेन आणि रशिया ना कितलं मोठं युद्ध चालू शे. अरे आमले दोन्हीचले काय तुम्ही इथला नाडू समजिलेले शे का? त्या रशिया आणि युक्रेन राय ना दुनियाना त्या काटले आणि आपला भारत देश शे दुनियाना या काटले. त्या दोन्हीच ना युद्धामा तुमना शाळा ना काय संबंध रे बागतोड? अण्णा तुम्ही बराबर सांगी रायना, मिनी बी मॅडमले तेच सांग. मी बोललो मॅडमले, कोरोना ना पाय रे पहिले दोन वरी शाळा बंद होत्या आमनावाल्या, आणि आता रशिया आणि युक्रेन ना युद्धा पाय रे शाळा बंद ठेवशात आमनं पोरेस ना भविष्य खराब होई जाय मॅडम. का ते माय मना बोले शाळा माझ्या आणि किती हौशी, पण काय करत आते मदारमा काही ना काही पाटाफुटीच राही ना. व आई हाईले म्हणा दप्तर. व आई तो बबल्या मला गोट्या गोट्या खेवाले बलाय राय ना, मी येस मग. हा भाऊ, मना म्हणले कितला आनंद होईल होता काय सांगू मी तुले, मंग्यानी शाळा चालू होई गई असं. हा ना माय, मन बी तेच म्हणणं होतं. ताई मंग्या मांजरेकर या ना घर कोणतं शे? का व माय, हाव मंग्या मांजरेकर कोण शे? वा रे वा, भलती हुशार बाई शे तू. आपले मंग्या नाव ना पोऱ्या शे ना, इसरी गई का तू? मी काय म्हणी राहिनो दादा, तुम्ही तुमना मंग्याला काही वयन बिन लायाशे का नाही? शाळा माईन घर पै असतो ते. काय काय बोली राहणार मॅडम तुम्ही? तो ते आमले सांगी राहता मॅडमनी शाळाले सुट्ट्या देल शेतस असं. दिवाळी नाही आखाजी नाही कसाले शाळा ना सुट्ट्यानी साट्या दादा. सरकारना आदेशी लागेल शे, पोरेसले दररोज शाळा मा येणं शे आणि अभ्यास करणं शे. असं येऊ दे आते त्या मंग्याले, नाही त्या बडवाले आते झाडले टांग मी उलटा करीस नाही. आते मी नाही का त्या लाल मिरच्या कुठे ठेवस, त्या मिरच्या धुवास देस मी आते त्याले. व बाप रे बबल्या, आपली शाळा नी मॅडम ते म्हणा घरी लागे रे भो. आजे काही खरं नाही भो आपलं दोन्हीच ना. आता यारे तुम्ही दोन्ही घर काय सांगी ना तुम्ही, शाळाले सुट्टी शे असं?
का रे बाटोड, शाळा माईन घर पैसे तू हा? अ, अजून काय सांगी राहीन तू? युक्रेन आणि रशिया आणि लढाई चालू शे. व बाप काय तिनी रे बो. मॅडम अजून एक द्या त्याले मना करते व बाळामा. मॅडम मनी पुरी परवानगी शे, त्याले बदडाच तुम्ही चांगलं. बबल्या तुला घर का तसे तू बी चाल म्हणा संगे शाळामा. हा मॅडम मी येस म्हणा दप्तर लईस मी. मंग्या मला मालूम नाही होतं तू इतला खोटं बोलशी आमना संगे. शाळामा तुले मास्तर आई शिकाडतस का रे? माय बाप ना जोगे खोटं बोला ना. नाही अण्णा, मला आते भलती शिक्षा भेटी गई. मी आते खोटं नाही बोलत जाव, मना मना दररोज शाळा मा जात जासू. बरं मंडळी, तुम्ही बी दररोज शाळा मा जावा. व्हिडिओ आवडला ते लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटसूत पुन्हा व्हिडिओ मा. Jay khandesh.